वाद चालू नको तू.
इकडे गेले. ए, सोडा.
चल, सोडा.
बापाचा नोकर आहे का
ए, सोडा. इकडे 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 काय झालं?
सर सर वाद नका. बापाचा नोकर आहे म्हणला का तू? ए, वाद नका करू, वाद नका करू.
आता मी सांगतो, तुझ्या बाबाचं नोकर नाही, आता मी सांगायला.
वाद नका करू. वाद नका करू, खाली.
तुझ्या बाबाचं नोकर, आता मी सांगतो तुझ्या बाबाचं नोकर नाहीये. अरे मी तर नाही तुझ्या बाबाचं नोकर.
ए, खाली वा. भांडण नका करू, भांडण नका करू सर.
भांडण करत तुम्ही आधी इथं.
ते पागलवाणी करू ते ते पीक कर्जवाले, ते त्याला सरळ सांग, त्याला ते सांगायला
अरे पण सिस्टम चालू पाहिजे ना.
आम्ही तिथं साहेब साहेब थांबलो, सकाळ थांबलो.
बोलवतो. समजून सांगा ना, तुम्ही गरमच होऊ लोकांवर. गरम नका होऊ, थोडं शांत.
ते ऐकू लागलं का ते?
ते मूर्ख आहे, सोडून द्यायचा विषय.
मग सांग मला त्याला मूर्ख त्याला आता.
तुम्ही ते धरायला लागले की मला ही कोण पद्धत आहे?
तुम्ही बापाचे नोकर म्हणले म्हणून ते एवढं भडकले.
आहे का तुमच्या बाबाचं नोकर? तुम्ही सांगा बरं मी आता. आहे तुझ्या बाबाचं नोकर, तुम्ही सांगा मी आता.
नाही,
मी बँकेचं नोकर आहे.
अहो जनतेसाठीच तुम्ही,
शब्द धरायला ना तुम्ही आता, मी शब्द बोलायला तुम्हाला मग आता.
अहो जनतेचे आहे तुम्ही, असं काय बोलताय राव?
तुम्ही काय म्हणले?
अरे बाबा तुम्ही शब्द धरायलेत ना,
हा
नाही नाही
मी
शब्द धरू नका ना.
साहेब, एक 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 मिनिट, काय आहे माहिती का, हे शेतकरी लोक आहे, हे परेशान
शब्द धरायला मी काय सांगू पहिला?
शेतकऱ्यांना म्हणतात वागणं नीट.
नाही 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 सर, पागल काय होतं
अरे मग हे वाघ नाही का मग? कॉलर धरतो का?
पहिले लवकर काय
नाही, थोडं शांततेने
चतुर झाली ऐकाय का त्याची?
ते साहेबाला त्यांचं
घ्यायचं, थोडं सबरून घ्यायचं.
अरे तू ऐकणच गेलता ना त्यो.
नाही ते सांगतो मी त्याला आता.
मला समजून सांगा ना, मग असं बोलतो.
ते बोलून त्याला, बोलव की त्याला, बोलव की.
खाली घालत होतो पण ते हे करत होते.
भाग आहे, चला चला.
कोण आहे ज्यानं कंप्लेंट करा त्याची? कसं काय?
काय म्हणला तू? काय म्हणला मारायला? काय म्हणला? काय म्हणला?
मी तिथं बँकेपाशी असताना एक शेतकरी आला होता. ते कर्ज मागणीसाठी मॅनेजरला हाका मारली, बा मला कर्ज का भेटत नाही. त्यांनी विचारलं, बाबा ते म्हणे नेट बँकेचं नेट प्रॉब्लेम आहे. मग नेट प्रॉब्लेम असल्यात म्हणे बाबा मला 2 मिनटं चर्चा करायची आहे. ते म्हणले तुम्हाला समजत नाही का बँकेचं नेट बंद आहे का काही बँकेचं काही? तर ते म्हणलं तुमच्या का बापाची बँक आहे का? मी शासनाचा कर्मचारी आहे, मी डायरेक्ट मी तुमचा बापाचा कर्मचारी आहे का? असे शिव्यागाळ करून त्यांनी पुरे बँकेचे कर्मचारी बाहेर आले आणि आमच्या एका शेतकऱ्याला त्यांनी जोरात मारहाण केली. म्हणून त्याच्या विरोधात मी इथे NC दाखल केलेली आहे आणि त्याला लवकरात लवकर त्याला निलंबित करण्यात यावं ही शेतकऱ्याच्या वतीनं ही माझी मागणी आहे.